हां तुमचं नाव सांगा माझं नाव मंजुनाथ बाळकृष्ण महेकुंट मी राहणारा नाणेली मला माझं शुगर लेवल होतं दोनशे ऐंशीपर्यंत तर ही औषध घेतल्यामुळे जरा लेवल पंधरा दशाल कमी झाली किती किती होती अगोदर अगोदर दोनशे ऐंशी होती बरं आता एकशे ऐंशीपर्यंत लेवल आलेला आहे जेवणाच्या नंतरचा आणि पाय दुखत होतं या औषधामुळे पाय दुखायचं आणि आपल्याला आळस येत होती कामाला औषधामुळे अँटॉक्स टी आणि डी तुम्ही दोन्ही घेतलं आणि हे घेतल्यानंतर जो का आळस होता कंटाळा या यायचा हे सगळं बंद झालं गुडघे दुखायचे वगैरे थांबले म्हणजे आता कामात आणि पूर्वीची शुगर दोनशे चाळीस होती जेवणानंतरची आता किती झाली ती एकशे ऐंशी झाली आणि जेवणाच्या अगोदरची जेवणाच्या अगोदरची कमी आहे अजून ट्रस्ट केलं आता आठवड्यात टेस्ट बरं पाठवून द्या म्हणजे तुम्हाला वाटतंय की आता तीन महिन्यामध्ये पूर्ण तुम्हाला कमी व्हायचं वाढते नक्की होणार नक्की ठीक आहे मग तुम्ही आता दांडेलीवरून औषध नेण्यासाठी कोल्हापूरला आला ओके ओके धन्यवाद